नमस्कार, मी गौतम कांबळे. Gknews मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आता बातमी आहे अपघाताची, पाहूया सविस्तर. नांदेड शहरामध्ये एकापाठोपाठ आगीच्या दोन घटना घडल्या असताना पुन्हा एकदा आगीची विचित्र घटना समोर आली आहे. नांदेड ते किनवट जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्गावरील सावरी घाटामध्ये मोटरसायकल व एम एच सव्वीस बी एकसष्ट अठ्ठ्याण्णव या क्रमांकाच्या ट्रकचा विचित्र अपघात झाल्याने ट्रक चालकाने मोटरसायकल चालकासह एक ते दीड फरलांग फरफटत नेल्याने एकाचा जागीच मृत्यू झाला तर दुसरा गंभीर जखमी झाल्याची घटना आज दिनांक नऊ जून दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ वाजताच्या सुमारास ही घटना इस्लापूर ते किनवट राष्ट्रीय महामार्गावरील बोदडीपासून जवळ असलेल्या धानोरा घाटातील सावरी येथे ही घटना घडली आहे. मोटरसायकल व ट्रकची समोरासमोर धडक होऊन मोटरसायकल ट्रकमध्ये अडकून फरफटल्याने अचानक आगीने पेट घेतला. या आगीच्या भडक्यात ट्रकने चांगलाच पेट घेतला असून अशा या विचित्र अपघातात एकाचा मृत्यू झाला तर एकजण गंभीर जखमी झाल्याने त्याला प्रथम उपचारासाठी किनवट येथे हलवले आहे, तर ट्रक चालक सावधानता बाळगत पळून गेला आहे. मात्र या विचित्र अपघातात मरण पावलेला व गंभीर जखमी झालेल्याची अद्याप ओळख पटली नसून ट्रकने मात्र चांगलाच भडका घेतल्याने यामध्ये ट्रक मात्र जळून खाक झाला आहे. Bureau report, G K news, Kinwat, Nanded. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.